नमस्कार, मी Rahul Kulkarni. अनेक जणांना असं वाटत होतं की मी बेस्टच्या निवडणुकीवरती व्हिडिओ सविस्तर करायला हवा, एकतर अभ्यास करायला पाहिजे, समजून घ्यायला पाहिजे. मी मुंबईतल्या माझ्या अनेक पत्रकार मित्रांना फोन केला आणि बेस्ट माझ्यासाठी तर नॉस्टॅल्जियाच आहे. मुंबईतल्या सहा सात वर्षामध्ये बेस्टमधनं प्रवास करणं, एकशे त्रेपन्न क्रमांकाची बस, एकशे छप्पन क्रमांकाची बस जी वडाळ्यातनं निघायची आणि महालक्ष्मीला मला सोडायची, तेव्हापासनं बेस्टमध्ये असलेल्या अनेक कंडक्टर आणि ड्रायव्हरशी व्यक्तिशः माझी मैत्री झाली होती. लक्षात यायचं की जशी शिवसेनेची लोकाधिकार समिती आहे तसं बेस्टचं महत्त्व आहे. आणि बेस्टमध्ये दुर्दैवाने खाजगीकरण झालं. बेस्ट ही मुंबई महानगरपालिकेचीच आस्थापना असून की जी महानगरपालिका ही तामिळनाडू आणि आंध्र प्रदेश या मोठ्या राज्याच्या अर्थसंकल्पा एवढी उलाढाल करते, असं असूनसुद्धा बेस्टच्या कर्मचाऱ्यांना कधीच वेळेवर पगार न मिळणं, बोनस न मिळणं, बेस्ट आस्थापनामध्ये सतत खाजगीकरणाचं वारं वाहत राहणं, यामुळं त्यांच्यातली नाराजी समजायची. आणि आज जेव्हा हा निकाल आला की दोन ठाकरे बंधू यांनी पहिलीच निवडणूक जे ते दोघं एकत्रित आले त्याच वरळीच्या डोममध्ये, त्यानंतरची ही पहिली निवडणूक आणि ज्याला नाट लागणं म्हणतो आपण तसा नाट लागला आहे. माध्यमाचं कौतुक आहे की त्यांनी ह्या निवडणुकीला इतकं महत्त्व दिलं, कारण दोन ठाकरे बंधूंच्यासाठीची ती निवडणूक होती. वरळीमध्ये मधल्या काळात मी गेलो होतो तर वरळीत ते फलक लागले होते ठाकरे बंधूच्या एकत्रीकरणाचे, पुण्यात पण लागले होते. आणि म्हणून अनेक अर्थांनी ही निवडणूक ठाकरे बंधूंसाठी महत्त्वाची असताना सुद्धा जे काही मुंबईतले पत्रकार बांधव सांगतात त्याप्रमाणे सुहास सामंत ज्यांच्याकडे ते एखादीच देऊन टाकलेलं होतं ती बेस्ट आणि बेस्टची पतपेढी, कारण मुंबई महानगरपालिकेतनं बेस्ट किंवा स्थायी समितीतनं जे लोक पुढे आले ते शिवसेनेच्या अंतर्गत राजकारणामध्ये स्थिरावले, इतके स्थिरावले की त्यांचं बळ हे मातोश्रीपेक्षाही जास्त आहे असं अनेक वेळेला जाणवायचं. म्हणजे आदित्य ठाकरे यांची वरळीतली जी निवडणूक आहे त्या निवडणुकीच्या वेळेला किती जणांना शहीद व्हावं लागलं. ज्यांना मुंबईच्या राजकारणाचा अभ्यास आहे त्यांना मी काय म्हणतो ते लक्षात येईल. त्यामुळं जेव्हा मी माळेगावची निवडणूक श्री अजित पवार जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत ते इतके प्रतिष्ठेचे का करतायत ह्याचा शोध घेतला तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की स्वतःचा जो काही पोर्टफोलिओ किंवा स्वतःचा जो इंटरेस्टचा भाग आहे तिथे कोणालाच येऊ द्यायचं नाही ह्या द्वेषानं अजित पवारांनी निवडणूक लढली. कशी लढली? साम दाम दंड भेद, जे आता मुंबई महानगरपालिकेच्या बेस्टच्या उपक्रमाअंतर्गत आता आरोप होत आहेत की भारतीय जनता पार्टीनं पैसे खूप वापरले, E O W economical offence विंगचा, कारण मी परवा जेव्हा आमच्या मीटिंगमध्ये म्हटलं की ई ओ डब्ल्यू तिथे काय करते जरा त्याचा शोध घ्या, कारण आता हे एस्टॅब्लिश झालेलं सत्य आहे की भारतीय जनता पार्टी ही केंद्र आणि राज्यामध्ये सुद्धा त्यांना आवश्यक वाटते त्यावेळेला तपास यंत्रणेचा वापर करतात. आणि ई ओ डब्ल्यूची एंट्री झाली म्हणजे तो कोणाला तरी संदेश होताच की तुम्ही ह्या बेस्टच्या निवडणुकीमध्ये फाजील लक्ष घालू नका, म्हणजे आमच्या हिताच्या विरोधात जाणार आहे. आणि त्याप्रमाणे घडलं आणि मग पैशाचा आरोप झाला आणि तो पैशाचा आरोप झाल्यानंतरसुद्धा जर दोन ठाकरे बंधूला केवळ शून्य जागा येत असतील तर ते त्यांना विचार करायला लावणार आहे, जे अजित पवारांनी करून दाखवलं. अजित पवारांनी माळेगावची निवडणूक अत्यंत गांभीर्याने लढली, त्यासाठी तिथेही लक्ष्मी दर्शन मोठ्या प्रमाणामध्ये झालं. आत्ता फीडबॅक असे आहेत की ठाकरे बंधूंनी ना प्रचार केला, ना संपर्क साधला, ना कोणाशी ते बोलले. जे काही होतं ते सुहास सामंत होते. हा की आदित्य ठाकरे आणि इकडे संदीप देशपांडे ह्या दोघांनी मिळून त्यांच्या पॅनलचा प्रचार केला, उत्कर्ष पॅनलचा, पण ते पुरेसं नव्हतं, ना नाही आहे. कारण ज्या पद्धतीचं आव्हान भारतीय जनता पार्टीनं एम एम आर रिजनमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उभा केलं आहे, ते दाखवतं आहे की ह्या पहिल्या निवडणुकीमध्ये अशा पद्धतीनं नाट लागणं हे मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीनं ठाकरे बंधूसाठी काही फार चांगलं नाही आहे. परसेप्शनचा खेळ आहे हा. परसेप्शनच्या खेळामध्ये प्रत्येक दिवस महत्त्वाचा आहे आणि त्या प्रत्येक दिवसाच्या महत्त्व ज्यांनी ओळखले तोच निवडणुकीतला किंग आहे. आणि आज संजय राऊत भलेही त्या विषयावरती बोलले नसतील, मला माहीत नाही वगैरे, कारण मी मघाशी नवनाथ बन जे भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते आहेत, आमचेच एकेकाळचे सहकारी, ते आता भाजपत जाऊन स्थिरावलेत, त्यांची प्रेस कॉन्फरन्स बघितली तर त्यांनी बरोबर खोचकपणे तो धागा पकडलाय की आता टीका कशावर करणार. दोन ठाकरे बंधू एकाले ठाकरे ब्रँड आहे, तिथे ई व्ही एम नाही आहे, बॅलेटवरती झालेलं आहे. आणि आता तुम्हाला टीका करायला वावच नाही, कारण पंधरा हजार त्र्याण्णव हे जे ह्या पतपेढीचे मतदार आहेत त्यातले जवळपास सुहास सामंत यांच्याकडे बारा तेरा हजार त्यांचे म्हणजे मराठी माणसं आहेत. आणि तुम्हाला असं म्हणायचं आहे का की सगळा सगळाच्या सगळा मराठी माणूस हा पैशावरती विकला गेला आहे? एवढी प्रतिष्ठेची निवडणूक राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी करून सुद्धा तिकडे चंद्रहार तावरेंना लोकांनी दिलीच मतं, थोडी थोडकी नाही, नऊ दहा हजार मतं मिळाले अजित पवारांच्या विरोधामध्ये. हा फरक आहे आणि हा फरक कायम राहणार आहे. मी थोडीशी घेतली अंतर्गत माहिती की बेस्टमध्ये असं का झालं, कारण पहिला जो माझा विश्लेषणात्मक व्हिडिओ आहे तो तुम्ही बघितलाच आहे लाखोच्या संख्येनं. पुन्हा एकदा thank you so much. Simple आहे की बेस्टवर जशी लोकाधिकार समिती दादर, गोरेगाव, तो सगळा परिसर, माटुंगा ह्या सगळ्या परिसरामध्ये, लालबाग, तिथे मराठी माणसाच्या आधाराचे जे चार पाच घटक आहेत ना, तो जो परळचा डेपो आणि मग ते सगळं तिथलं बेस्टचं वातावरण, Dadar T T, Khodat circle वगैरे, तर ह्या भागामध्ये मराठी मनुष्य हा शिवसेनेशी ज्या वेगळ्या संघटनाच्या माध्यमातून जोडला गेला त्यापैकी ही एक संघटना आहे, ही पतपेढी. तर ह्या संघटनेवरती गेल्या नऊ दहा वर्षापासून सुहास सामंत यांचं प्राबल्य आहे. मी जेव्हापासून पत्रकारितेत आलेलो आहे तेव्हा शरदरावचं नाव हे खूप अनेक वेळेला, म्हणजे मुंबईमध्ये शरदराव आणि जॉर्ज फर्नांडिस ह्यांनी कुठल्याही क्षणाला मुंबई बंद करण्याची ताकद जी मिळवली, ज्यांनी सामना चित्रपट बघितला आहे तो सामना चित्रपट जवळपास जॉर्ज फर्नांडिस यांच्या व्यक्तिमत्वावर आधारित आहे. आणि आणीबाणीमध्ये आणीबाणी लावण्याचं एक मुख्य कारण जे सांगितलं जातं, अर्थात ते समर्थनीय नाही आहे, काँग्रेसचे समर्थक त्याचं समर्थन करतात, ते समर्थन असं असतं की जेव्हा देशामध्ये दुष्काळ पडला होता, एकोणीसशे एकाहत्तर बहात्तरची गोष्ट आहे, युद्ध नुकतंच झालेलं होतं आणि त्यानंतर अमेरिकेनं आपल्याला गहू द्यायला नकार दिला. मग गव्हाच्या किंवा अन्नधान्याच्या गोण्या भरून किंवा बोगी भरून ज्या ट्रेन निघाल्या होत्या त्या ट्रेन पूर्ण रेल्वेचा संप करून जॉर्ज फर्नांडिस यांनी जाग्यावर उभा पाडला, उभा केल्या. महिना दीड महिना तो संप चालला, सरकार अस्वस्थ होतं. तेवढीच ताकद होती शरदराव यांची. म्हणजे शरदरावांची बोलणं आणि चर्चा करणं हा एक वेगळा फील असायचा. आज त्यांच्या चिरंजीवानी शशांकरावनी ती आपल्या वडिलांनी उभा केलेली जी कामगारांची संघटना, म्हणजे मुंबई महानगरपालिका असेल, बेस्ट असेल, तिथे महापालिका अंतर्गत असलेल्या वीज संदर्भातल्या संघटना असतील, त्या सगळ्या संघटनावरती शरदरावांचं एक हाती वर्चस्व होतं. त्यांनी दोन हजार सोळापर्यंत सुहास सामंत यांना ही पतपेढी जिंकू दिलेली नव्हती. दोन हजार सहाच्या नंतर हळूहळू त्यांचं वर्चस्व कमी व्हायला सुरू झाले. आज जरी भाजपच्या पक्षात शशांकराव असले तरी अनेक अर्थाने शरदराव आणि त्यांच्या काळापासनं ह्या संघटनेनं संघटनेत त्यांनी केलेलं काम याचा तो खरा विजय आहे. आज भारतीय जनता पार्टीचे आर्थिकदृष्ट्या सबळ असलेले नेते प्रसाद लाड आणि प्रवीण दरेकर हे निवडणुकीच्या रिंगणात आले म्हणजे साधारण काय होणार त्याचा अंदाज होताच. असा असूनसुद्धा बेस्टच्या ह्या निवडणुकीला अत्यंत निष्काळजीपणे लढणं हे मुंबईतल्या पत्रकारांचे फीडबॅक आहेत, ते त्यांना भोवलं. नेहमीप्रमाणे भाजप पन्ना पन्ना आणि ते मतदार एक एक सिंगल घेऊन बसते. ती इलेक्शन जिंकणारी आणि जिंकण्याच्या ईर्ष्येनं निवडणुकीत उतरणारी यंत्रणा आहे. हे तुमच्यासमोरचं मोठं असलेलं आव्हान आहे. आणि मग जेव्हा ठाकरे बंधूंचा संबंध नाही आहे वगैरे असा आता जो प्रचार केला जातो आहे, त्या पतपेढीला एवढं कसं महत्त्व द्यायचं, अजिबात नाही. त्या पतपेढीचं महत्त्व फार मोठं होतं. पहिलीच निवडणूक होती ते दोघं एकत्रित आल्यानंतर अत्यंत गांभीर्यानं घेण्याची गरज होती, ती घेतली नाही. आणि ठाकरे बंधूंचे पोस्टर लावून त्या निवडणुकीमध्ये मतं मागितल्यानंतर जर हे हे होणार असेल तर ही चुणूक आहे मुंबई महानगरपालिकेची. एम एम आर रिजन जो अडीच तीन कोटी लोक तिथे राहतात, त्या अडीच तीन कोटी लोकांमध्ये आता मराठी माणसाचा टक्का तसाही उपनगरातनं बाहेर पडत पडत आता तो हल इकडे ठाणे, डोंबिवली आणि त्याच्याही पुढे कळवा वगैरे तिथपर्यंत गेलेला आहे. आता ह्या मराठी टक्क्याला जर तुम्ही केवळ मराठी अस्मितेच्या मुद्द्यावरती, ते हिंदी भाषेला विरोध करत करण्यासाठीच्या मुद्द्यावरती जर दोन ठाकरे बंधू एकत्रित आले, या मुद्द्यावरती जर तुम्ही तुमच्याकडे वळवू शकत नसाल तर जे एकनाथ शिंदे म्हणतात ते बरोबर आहे, तुम्हाला लोकात जाऊन काम करावं लागेल. There is no option. म्हणजे आत्ताच्या ह्या बदलत्या राजकारणाचे रंग एवढेच आहेत की ते नैतिक आणि अनैतिक पातळीवरती किती योग्य आणि अयोग्य ह्याची चर्चा स्वतंत्र होऊ शकते, पण निवडणुका जिंकण्याच्या अनेक तंत्रामध्ये एक तंत्र हे आहे की सातत्यानं लोकांचा संपर्क ठेवणं, ते झालेलं नाही. आता ह्या निवडणुकीमध्ये नारायण राणे यांची फार महत्त्वाची भूमिका आहे, कारण नारायण राणेंकडं बेस्ट होता बरीच काळ. आता नितेश राणे, नारायण राणे, आशिष शेलार ह्या सगळ्या मंडळींनी मिळून शशांक रावचं पॅनल जिंकून दिलं, ह्याबद्दल त्यांनी आभार मानलेत. साधारणपणे भाजपचंच ते दोन्ही पॅनल असतील तर ते एकत्रित आलेले आहेत असं दिसतंय. माध्यमांनी म्हणजे आमच्याही मीटिंगमध्ये कधीही शशांक रावची चर्चा झाली नाही. याचा अर्थ असा की त्यांना फार गृहीत धरलं नव्हतं. ते असं म्हणतात, म्हणजे मगाशी त्यांच्या मुलाखतीत ते असं म्हणाले की बेस्ट कर्मचाऱ्यांना जी ग्रॅच्युटी मिळत नाही, बोनस वेळेवर मिळत नाही, पगार मिळत मिळत नाही, तर मधल्या काळामध्ये आम्ही जेव्हा ग्रॅच्युटीसाठी मोर्चा काढला तेव्हा लक्षात आलं की आपण ही निवडणूक लढायला पाहिजे आणि त्याप्रमाणे आम्ही ही निवडणूक लढली. याचा लसावी काय? येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हे आव्हान प्रचंड मोठं असणार आहे. दोनशे सत्तावीसपैकी मागच्याच वेळेला भाजपनं ब्याऐंशी जागा जिंकल्या. आज एकनाथ शिंदे यांच्याकडे जवळपास सत्तर पंच्याहत्तर हे शिवसेनेच्या म्हणजे मूळच्या शिवसेनेचे आणि नंतर उद्धव ठाकरे यांचा उबाठा झाल्यानंतरचे सोडून गेलेले नगरसेवक आहेत. जर मुंबई महानगरपालिका ठाकरे बंधूकडे नाही आली तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जो काही नवा बदल लोक बघतायत तो होणार कसा? आणि तो होणारच नसेल तर मग दरवेळेला राज ठाकरे जे म्हणतात तशी सुरुवात होईल की ते तुलना स्वतःची शिवसेनेबरोबर करतात की शिवसेनेनं प्रदीर्घ काळ राजकारणामध्ये यश मिळालं नाही, समाजवाद्याबरोबर शिवसेना होती, कम्युनिस्टाबरोबर होती, छुपी होती, काँग्रेसबरोबर होती, तर हे आणि उघड युती पण होती काँग्रेसबरोबर. म्हणजे मुरली देवरांच्या महान महापौरपदाच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेनं पाठिंबा दिला होता, डावे समाजवादी पण त्यांच्याबरोबर होते. हे अशा काहीतरी गोष्टी करत करत शिवसेना पंच्याण्णवला सत्तेवरती आली. तो काळ गेलेला आहे. आत्ताची आव्हानं मोठी आहेत. ह्या आव्हानाला लक्षात घेता बेस्टच्या ह्या पतपेढीच्या निवडणुकीमध्ये जो काही पराभव ठाकरे बंधूंना मिळाला आहे तो ठाकरे ब्रँडचा फुगा फोडणार आहे. आवडणार नाही ठाकरे बंधूंच्या समर्थकांना, पण दिस is the fact. आणि हे आव्हान लक्षात घेऊन ते मुंबई महानगरपालिकेला सामोरे गेले, काही होऊ शकतं, कारण मुंबईतली अस्मिता आणि मुंबईचे प्रश्न वेगळेच आहेत. थांबूया आपण इथे. तुम्हाला काय वाटतं हे या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये लिहा, पाठवा आणि हे व्हिडिओ तुम्ही अधिकात अधिक लोकांपर्यंत शेअर करा. Thank you.